नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज शेवटचा श्रावण सोमवार आहे आणि आज श्रावणाचा शेवटचा दिवस देखील आहे. आज श्रावण दर्श अमावस्या आहे. ह्या अमावस्येला सोमवारी आल्यामुळे सोमवती अमावस्या, दर्श अमावस्या असे देखील म्हणतात. पिठोरी अमावस्या म्हणून देखील ही अमावस्या ओळखली जाते. ह्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत ह्या काही वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये जाळायच्या आहे. यामुळे आपल्या घरात असलेली सर्व निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा, वाईट बाधा या सर्व काही नष्ट होतील. पिठोरी अमावस्येला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेले आहे. या दिवशी मातृदिन देखील साजरा केला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला बैलांची देखील पूजाही करायची असते. त्याचप्रमाणे पाचवा आणि शेवटचा श्रावण सोमवार असल्यामुळे आपल्याला या दिवशी महादेवांची शिवलिंगाची देखील पूजा करायची आहे. दिवसभरात तुम्ही केव्हाही रुद्र अभिषेक करू शकतात. महादेवांना बेलाचं पान, बेलाचं फळ, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, पांढरी फुलं अर्पण करू शकतात. आणि शेवटचा श्रावण सोमवार असल्यामुळे महादेवाच्या शिवलिंगावर सातू धान्य ही शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे. आपण जो उपाय करणार आहोत हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. प्रत्येक अमावस्येला आपण हा उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय फक्त आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजेनंतर तुम्ही हा उपाय करू शकतात. यामुळे तुमच्या घरात असलेली साठलेली नको असलेली सर्व निगेटिव्ह ऊर्जा ही निघून जाण्यास मदत होणार आहे. असा हा अत्यंत प्रभावी उपाय कसा करायचा आहे याच विषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्याला या दिवशी पिठोरी अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा देखील करायची आहे. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी, प्रखर पितृदोष दूर करण्यासाठी या दिवशी कावळ्याला घास खायला घालायचा आहे, गायीला एक घास खायला घालायचा आहे, कुत्र्याला देखील आपल्याला एक घास या दिवशी आवर्जून खायला घालायचा आहे. आपल्या पितरांसाठी आपल्याला दीपदान देखील या दिवशी करायचं आहे. दीपदान कसं करायचं या विषयीची माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. तुम्हाला संध्याकाळी सहा वाजेनंतर हा जो उपाय करायचा आहे हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक मोठं कापूरदाणी किंवा मातीची पंती किंवा मातीचं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम, भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्या घरात जो पण कापूर असेल तो कापूर तुम्हाला घ्यायचा आहे.
यामध्ये अखंड पाच लवंग टाकायची आहे, पाच हिरवी विलायची तुम्हाला घ्यायची आहे आणि पाच काळी मिरी तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहे आणि तुमच्या घरातील लहान मुलांवरून तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून ही मोहरी तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे घरात जर का एखादी आजारी व्यक्ती असेल, आजारी मूल असेल, तिच्यावरून देखील तुम्हाला सात वेळा ही मोहरी उतरवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण ज्या मातीच्या भांड्यामध्ये सर्व वस्तू एकत्र घेतलेल्या आहेत त्यामध्ये ही पिवळी मोहरी टाकायची आहे. त्यानंतर देवघरासमोर बसून आपल्याला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्या पेटवलेल्या कापराचा धूर आपल्या घरात सर्वत्र आपल्याला पसरवायचा आहे, म्हणजेच आपल्या घरात सर्वत्र आपल्याला हा फिरवायचा आहे. मातीची पंती घेतली असेल तर बघा पंती गरम होते, तुम्ही त्याखाली एक मोठी प्लेट किंवा डिश ठेवू शकतात. तुमच्या घरात सर्वत्र पसरवल्यानंतर तुम्हाला हा कापूर किंवा ही मातीची पंती तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर तुम्हाला ठेवायची आहे. जोपर्यंत कापूर यातला प्रज्वलित होत आहे किंवा जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे. त्यानंतर पहा, ज्यावेळेस तुम ज्यावेळेस हा कापूर पूर्ण जळेल त्यानंतर तुम्हाला हे थंड झाल्यावर ही राख किंवा यात जे पण काही साहित्य शिल्लक राहिलेलं असेल ते सर्व सामग्री साहित्य तुम्हाला एका मोठ्या झाडाच्या खाली नेऊन टाकायचं आहे. यामुळे तुमच्या घरात असलेली इडापिडा, सात जन्माचं दारिद्र्य, त्याचप्रमाणे पितृदोष, वास्तुदोष, जेही काही दोष असतील ते सर्व दोष हे निघून जाण्यास मदत होईल. कापूर हा आपल्या घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा, वास्तुदोष हा खेचून घेण्याचं काम करत असतो. त्यामुळे आपल्याला यामध्ये भीमसेनी कापराचा हा वापर करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता यानंतर आपल्याला आपल्या पितरांना तृप्त करून घेण्यासाठी त्यांच्यासाठी आपल्याला एक दीपदान करायचं आहे. तुम्हाला कणकेचा दिवा बनवायचा आहे. यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे, जोडवात घालायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. असा हा प्रज्वलित केलेला दिवा तुम्हाला एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घेऊन त्यावर ठेवायचा आहे आणि तुमच्या घरातील दक्षिण दिशेला तुम्हाला हा दिवा दक्षिण दिशेच्या भिंतीला दक्षिण दिशेकडे याची ज्योत करून हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर ह्या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून नमस्कार करायचा आहे. ओम पितृदेवताय नमः हा मंत्र अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा तुम्ही म्हणू शकतात. त्यानंतर पितृस्तोती, पितृस्तोत्र, पितृअष्टक याचं पठण तुम्ही एक वेळा करायचं आहे.
यामुळे आपले पितर आपल्यावर तृप्त होतात आणि आपल्याला असलेला प्रखर पितृदोष देखील यामुळे नष्ट होतो. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला पितरांसाठी करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही एक दिवा हा महादेवाच्या मंदिरात जाऊन लावू शकतात, एक दिवा नदीवर जाऊन लावू शकतात, एक दिवा तुम्हाला तुळशीपाशी लावायचा आहे आणि एक दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील लावायचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.